Hi everyone, welcome back to my YouTube channel. तर आज आपण सुकी मटकी बनवणार आहोत. त्यासाठी कढाईमध्ये तेल टाकलं, मोहरी टाकली, जिरं टाकलं, एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून टाकला, अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊ. छान असं परतून घ्यायचं आहे हे सगळं. एक टोमॅटो बारीक कट करून घेतला, तोही टाकून घेतला. आता चिमूटभर हिंग टाकू, 2 ते 3 कढीपत्त्याचे पानं. आता यामध्ये कांदा लसूण मसाला टाकून घेत आहे, लाल तिखट, किचन किंग मसाला, हळद. तुमच्याकडे जेही अवेलेबल असतील मसाले ते तुम्ही टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकली, छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मटकी टाकून घेऊया. मटकीला छान असे मोड आलेले आहे, स्वच्छ धुवून घेतली. आता मटकी टाकून घेतली. हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. तर यामध्ये मी शेंगदाण्याचा वापर नाही केलेला, अशीच मटकी छान लागते. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ. अशा प्रकारे मटकी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. ही मटकी मी ना फरसाणसोबत किंवा भेळीसोबत खाते, खूप छान लागते, माझी तर फेवरेट आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू. थोडंसंच पाणी ॲड केलं मी. यामध्ये मटकी शिजवून होईल. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकू, झाकण ठेवून कमी गॅस करून याला 10 मिनटं शिजवून घेऊ. तुम्ही बघू शकता चमचमीत इथे आपली मटकी अशी तयार झाली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So take care friends and bye bye.